मकर संक्रांत हा सण हिंदू धर्माचा प्रमुख सण आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. आपण बघूयात मकर संक्रांतीला प्रभावी उपाय केल्याने नक्कीच परिणाम चांगला होईल. चला तर आज आपण काय उपाय करायचे आहेत ते बघणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडेल. अगदी सोपे साधे उपाय आहेत. चला तर सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याला काही उपाय करायचे आहेत आणि काही वस्तू दान करायच्या आहेत. पाहूयात काय आहे ते. मकर संक्रांतीपासून ऋतू बदलही सुरू होतो. या दिवशी स्नान आणि दान यासारख्या कार्याचे विशेष महत्त्व मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या सणाला सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवाला भेटायला येतात. या सणाला खूप महत्त्व आहे. साधारणपणे याच सुमारास शुक्राचा उदय होतो, त्यामुळे शुभ कार्ये येथून सुरू होतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ करून सूर्यदेवाला जल अर्पण करणे आणि सूर्यदेवाला अर्पण केलेल्या पाण्यात तीळ टाकावे. असे केल्याने माणसाच्या नशिबाचे दरवाजे उघडतात असे सांगितले गेले आहे. त्यानंतरचे आहे, जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असेल तर या दिवशी घरामध्ये सूर्ययंत्र स्थापित करा आणि सूर्याचा एकशे पाच वेळेस जप करावा. सूर्यमंत्र म्हणायचा आहे एकशे पाच वेळेस, कमीत कमी एकशे पाच वेळेस, जास्तीत जास्त पाचशे एक वेळेस म्हणला तरी चालेल. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या निर्माण होणार नाहीत. कुंडलीत कोणत्याही प्रकारचा सूर्यदोष कमी करण्यासाठी तांब्याचे नाणे किंवा तांब्याचा चौकोनी तुकडा वाहत्या पाण्यात सोडावा. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी पाणी देताना त्यात तीळ टाकावे आणि असे केल्याने पितराच्या आत्म्याला शांती मिळते. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाका. तिळाच्या पाण्याने स्नान करणे खूप शुभ मानले जाते. तसेच असे करणाऱ्या व्यक्तीला आजारापासून आराम मिळतो. त्यानंतरचा उपाय आहे, या दिवशी सकाळी स्नान करून लाल रंगाचे फूल अक्षत एका भांड्यात टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्यबीज मंत्राचा जप करावा. श्रीमद भगवद्गीतेच्या अध्यायाचा पाठ करावा. नवीन धान्य, घोंगडी, तीळ, तूप दान करावे. जेवणात नवीन धान्याची खिचडी बनवावी. देवाला नैवेद्य दाखवून प्रसाद म्हणून सेवन करावा. या दिवशी ब्लँकेट, उबदार कपडे, तूप, डाळ, तांदळाची खिचडी किंवा तीळ याचे दान केल्यास खूप फायदा होतो. चुकूनही झालेल्या पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये सुखशांती येते असे सांगितले गेले आहे. त्यामुळे हे दान तुम्ही अवश्य करावे. मकर संक्रांतीला कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत ते आपण पाहूयात.
तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ दान करणे शुभ मानले जाते. असे केल्यास शनिदेव प्रसन्न होतात असे सांगितले गेले आहे. त्यानंतरचे दुसरे आहे खिचडी. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी खाणे जितके शुभ आहे तितकेच दान करणे देखील शुभ मानले जाते. त्यानंतरचे तिसरे आहे तेल. या दिवशी तेल दान करणे खूप शुभ मानले गेले आहे. असे केल्यास शनिदेवाची कृपा प्राप्ती होते. त्यानंतरचे चौथे आहे या दिवशी गूळ दान करणे खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. गुळाचे दान केल्याने सूर्यदेवाची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. त्यानंतरचे आहे धान्य दान करणे. मकर संक्रांतीच्या दिवशी पाच प्रकारचे धान्य दान करावे. खूप सोपा आणि सरळ उपाय आहे. तुम्ही पाच प्रकारचे धान्य दान केल्यास तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. त्यानंतरचे आहे रेवडी. मकर संक्रांतीच्या दिवशी रेवडी दान करणे शुभ मानले गेले आहे. आणि त्यानंतरचे आहे ब्लँकेट. या दिवशी ब्लँकेट दान करणे खूप शुभ असते. यामुळे राहू आणि शनी शांत होतात. त्यामुळे गरिबाला ब्लँकेट दान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही या वस्तूंचे दान केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडेल. खूप सोपे आणि साधे, घरामध्ये असतील त्याच वस्तूंचे तुम्हाला थोडे का होईना दान करायचेच आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात बदल नक्की घडेल. यातील सोपे उपाय करून बघा आणि नक्कीच दानही करा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.